Jalna जिल्ह्यातील परतूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी दर शनिवारी आठवडे बाजार भरतो. मात्र या बाजारात नगरपालिकेच्या वतीने एकही सुविधा उपलब्ध करून दिली जात नाही आहे. आठवडे बाजार सध्या अक्षरशः चिखलात रुजलेला आहे. ना रस्त्याची व्यवस्था, ना स्वच्छता, ना जनावरांचा बंदोबस्त. या सगळ्या भर म्हणजे नगरपालिकेची पूर्णपणे थंड प्रतिक्रिया. विक्रेते आणि ग्राहक यांना कितीतरी हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. भाजीपाला विक्रेत्यांना बसण्यासाठी ओटे नाहीत, पिण्यासाठी पाण्याची सोयसुद्धा नाही. शिवाय मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे संपूर्ण बाजार चिखलाने भरून गेलेला आहे. विक्रेत्यांना चिखलात उभे राहून आपली दुकाने चालवावी लागत आहे. शहराला लाभलेले लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. नगरपालिकेचे कार्यालय आहे की नाही असा प्रश्न सामान्य नागरिक विचारू लागलेले आहेत. दर शनिवारी बाजार होतो, पैसे वसूल होतात, पण सुविधा काही दिल्या जात नाही. परतूरच्या बाजारात विक्रेते आणि ग्राहक रस्त्यावर आणि तेही चिखलात. आता प्रशासन जागं होणार का की पुन्हा एकदा एखादी दुर्घटना होईपर्यंत याच्याकडे दुर्लक्ष होणार, असे प्रश्न विचारले जात आहे. जालनावरून जगदीश राठोड यांची बातमी.
परतूर शहरातील हे आठवडे बाजार आहे. आठवडे बाजारामध्ये जो बसस्टँडपासून रस्ता आहे त्या ठिकाणी अनेक ठिकाणी खड्डे पडलेले असून या बाजारात महिला पुरुषांना येण्यासाठी इतकी तारांबळ झाली असून मोठमोठे खड्डे पडले. शेतकऱ्यांनी जो माल आणला आहे तो पूर्ण पाण्यामुळे सोडून गेला आहे. आज बेभाव शेतकऱ्यांना माल विकावा लागत आहे. या ठिकाणी जिकडे तिकडे सर्व चिखलाचं स्वरूप झालं असून परतूर शहरातील, Jalna जिल्ह्यातील हा परतूर शहरातील आठवडे बाजार आहे. या ठिकाणी प्रतिनिधी यांनी हे कराल ते कराल याच्यामध्ये शहरातील नागरिक भरले जात आहेत. कोणीतरी याच्याकडे लक्ष द्यावा अशी अपेक्षा परतूरचे नागरिक करत असून या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये आज रोज इथून पाहिलं तर कुठलाच रस्ता ठिकाणावर नसून जे शेतकऱ्यांनी भाजीपाला आणला आहे तो अक्षरशः पाण्यामध्ये सडत आहे. आज रोजी त्यांना हा जो भाजीपाला आहे जो शेतकऱ्याने खेडेपाडून आणला आहे बेभावकच असून तो आज रोजी त्यांना फुकट देण्याची वेळ अशी या शेतकऱ्यावर आली आहे. तरी शासनानं, नगरपालिकेनं, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व प्रतिनिधींकडे लक्ष द्यावा अशी अपेक्षा येथील शहरवासी करीत आहेत. माझा अशा पूर्ण आमदार, खासदार, नगरपालिकेचे जे नगरसेवक असतील, महापालिका प्रशासक आहे यांनी तात्काळ लक्ष द्यावं आणि परतूर शहरातील गाव विभागातील जो काही रस्ते आहेत, बाजार आहे त्याच्यासाठी काहीतरी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अर्जुन.